नमस्कार मंडळी, Shriyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, आजची व्हिडिओ मी कशा करता करते, तर ह्या वर्षातली पहिली चिबडं मी आणली आहेत घरी खायला. तर चिबडं म्हणजे काय, तर टरबूज, खरबूज, तसंच चिबूड असतो जो की फक्त कोकणामध्येच पिकतो आणि स्पेशली आपल्या भागातल्या काळिंजा गावामध्ये पिकतो. तर मी मळ्यामध्ये देखील तुम्हाला नेणार आहे की आपल्याकडचे मळे कसे, तिथे कशी चिबडं काढली जातात. तर ह्या वर्षीची मी चिबडं आणली आहेत, हे बघा, दोन आणले आहेत, बघू शकता, छान छान फ्रेश अशी चिबडं आहेत. आणि ते आता एक पिकलं छानपैकी. आणि एकदा चिबूड पिकलं की तो आपल्याला घरामध्ये शांत बसून देत नाही, त्याला कापल्याशिवाय मन शांत होत नाही, थंड होत नाही. तर आता आपण याला कापूया. तर ह्यामध्ये दोन प्रकारचे चिबडं असतात. तर एकदम गोल मोठा चिबूड असतो आणि हा लांबडा काळपट हिरवट असा रंगाचा चिबूड असतो. तर हा साधारण गोड असतो चवीला आणि जो मोठा गोल असतो आकाराने तो थोडासा कमी गोड असतो, त्यात साखर टाकून खावी लागते, पण त्याला फ्लेवर म्हणजे त्याचा वास पिकल्यानंतर खूप जास्त घमघमाट येतो. तर आता आम्ही तुम्हाला कापून दाखवते आणि आपण मळ्यामध्ये देखील जाऊया. चला तर मग आता आपण आपलं चिबूड कापूया. ओके, ह्या सीझनचा पहिला चिबूड आहे हा. आणि मला एकदम पिचपिचीत पिकलेला आवडत नाही, थोडासा अरच कच्चा छान वाटतो खायला. मस्त गोष्ट अशी, देवानी ह्या फळाला प्रत्येकाला खाप तयार करून दिलेली, त्यामुळे आपल्याला जास्त गणित करत बसायला लागत नाही. तर हे बघा, असे आतमध्ये बिया असतात. आता हा मी थोडासा अरच कच्चा कापला आहे, त्यामुळे ह्याला केशरीपणा थोडा कमी आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला गोडवा खूप छान असतो. बेस्ट. तर घरी सगळ्यांना देते, आपण पण तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, अशा छान खापा येतात त्याला आणि आपण आतमध्ये बघू शकता हा केशरी रंग आणि छान गोडवा आहे याला. मंडळी, पूर्ण चिबूड कापून झालेला आहे. आता आपण भेटूया मळ्यामध्ये. तर मंडळी, आता आपण छान रिमझिम पावसामध्ये, श्रावणाचे दिवस आहेतच आणि आता छान रिमझिम पावसामध्ये आपण काळिंजाला म्हणजे चिबडांच्या मळ्यामध्ये निघालोय. काळिंजा गाव आता नुकताच सुटलंय आणि इकडेच मळ्यांचे सगळं ठिकाण आहे. तर याच दरम्यान सगळे मळे आहेत, तुम्ही बघू शकता की आता इथे देखील चिबडं आहेत. इकडेच आपल्याला मळ्यामध्ये जायचं आहे. इथे सगळे दिसतात तुम्हाला चिबडं, असे सगळे इथे मळे आहेत. आता आपण इथे थांबूया. पण आपले विक्रांत दादा गोगरकर आहेत, जे नेहमी मला काळिंजातल्या व्हिडिओमध्ये सपोर्ट करतात, त्यांचा इथे मळा आहे. तर आता आपण इथे थांबूया.
चला जाऊया प्रत्यक्ष मळ्यात. मी आता म्हटलं ना की जिथे चिबडं लावली आहेत तिथूनच आपल्याला खाली जायचं आहे. तर विक्रांत दादा इथेच थांबलेले आणि आपली सगळी बाकी काळिंजातली मंडळी आहेत आणि ही सगळी आपली काळिंजा स्पेशल चिबडं आणि ह्यांच्याच मळ्यांमध्ये आपण आता जाणार आहोत. हे बघा छान ग्रीनरी आणि आता आपण जाऊया पुढे. तर नेहमीप्रमाणे माझे व्हिडिओ पार्टनर, ट्रॅव्हल पार्टनर आणि एन्जॉयमेंट पार्टनर म्हणजे डॅडी माझ्यासोबतच आहेत. आता आपण जाऊया, मळे आले तिकडे, हे बघा. चला तर छान अशा कवाडीमधून आपण आज जाणार आहोत. ह्याला म्हणतात कवाडी. ह्या शेतातला गेट असतो आणि हे दिसतंय हे चिबूड इथे गेलेले आहेत. आणि आतमध्ये आपल्याला आणखीन ही जे मांडवं दिसतात ना, ह्याच्यामध्ये पण काय काय भाजीपाला काढला जातो हे पण आपण दादाला विचारून घेऊया. चला म्हणजे आता तुम्हाला ह्यात चिबूड दिसत नसतील, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवते. <laughs> हे बघा, हे खूप मोठे होणार आहेत. आणखीन इथे पण एक होता ना, तो एक मोठा एकदम छान.
तो बघ तिथं मोठा आहे.
हे बघा किती छान मोठा असं चिबूड आहे. इथे एक सफेद सर दिसतोय, गोलटा आहे हा, त्याच्यात पण एक तसाच गोल आहे. असा हा एकदम असं लपलेले दिसत नाहीत ते पटकन, असे छान.
सर्वात मोठा पाहिजे असला तर आहे आणखी दाखवायला.
चला जाऊया आपण आणखीन मोठा बघायला. <laughs> व्हरायटींमध्ये आपण बघितलं तो एक असं ग्रीन कलरचा होता, हा व्हाईट आणि असे गोल आहेत. तर ह्यांच्यामध्ये पण व्हरायटी असतात वेगळ्या वेगळ्या. आता आपल्याला काका आणखीन पुढे बघायला घेऊन जातात, जाऊया आपण. चला मंडळी, बऱ्याच व्हरायटींपैकी हा सफेदवाला इथे, एक डार्क ग्रीनवाला गोल इथे, इथे आहेत, इथे आहेत. आणि हा बघा याच्यामध्ये एक छानपैकी एक लपून आहे. हा बघा मोठा आहे. आणखीन इथून पुढे पुढे आणखीन एक मोठा आहे, आपण तिथे जाऊया. हे बघा मी तुम्हाला दाखवते फ्रंट कॅमेऱ्याने किती मोठा आहे ते. तर म्हणजे हे बघा फ्रंट कॅमेऱ्यामधून तुम्हाला जाणवेल याचं वजन साधारण 12 किलोपर्यंत असेल. हा 12 किलोपर्यंतचा आहे. गुड्डू गुड्डू एकदम. <laughs> पाऊस चालू आहे, आता आपण पुढे जाऊया. आता हे मांडव घातलेले मळे आहेत, त्याच्यामध्ये काय काय भाजीपाला आहे तेही आपण बघूया आणि त्याच्या पुढेही आणखीन आपण फिरत फिरत जाऊया. चला, आणि ह्या गोष्टी कष्टाच्या काय आहेत हे मी तुम्हाला नेहमी सांगते. तर हे बघा हा दिसतो इथे पिकून गेलेला. असंच हे एक छोटंसं नुकसान झालं. मग सगळ्यात मोठं नुकसान करणारे म्हणजे वन्य प्राणी आणि म्हणजे डुक्कर आणि माकड ह्यांचा खूप जास्त त्रास आहे. आणि त्या त्रासातून त्याच्यातून मेहनत करून हे सगळं पीक काढलं जातं. आणि आता मला ह्या गोष्टीचं कौतुक काय, कारण कोकणातली शेती संपत चालली आहे, आजकाल मळे कोणी करत नाही आणि आपल्या काळिंजातले सगळे मेहनती मंडळी हे अजूनही करतात. म्हणून आता आपण इकडे आलोय भेट द्यायला. आणखीन पुढे पुढे जाऊया. हा पट्टा देखील चिबडाचाच आहे. आता हे जे मांडव दिसतात, हे मांडव कसले कसले आहेत दादा?
हा मांडव काकडीचा आहे.
काकडी.
हा.
तर हा काकडीचा मांडव आहे. ह्या काकड्यांना खरं आपल्याकडे स्पेशली बोललं जातं तवसा.
चौसा बरोबर, चौसाच बोलतो बरं.
तवसाच आहे ना? तवशाचं म्हणजे तवशाचे वडे देखील केले जातात.
केलं जातं लाल.
हे बघा कसा तवसा झोपलाय मांडवावरती. <laughs> आणखीन आहेत, पुढे जाऊया आपण.
ते कर्मचारी आहेत ना ते म्हणजे.
मी जे म्हणालेली की काळिंजातले स्पेशल असे डार्क ग्रीन म्हणजे थोडेसे काळपट लांबडे जे टरबूज असतात, चिबूड असतात, ते हे आहेत. हे बघा, हीच ती व्हरायटी. इथे एक आहे, हे बघा, हा स्पेशल आहे इथला, कारण म्हणजे एकदम आतमध्ये छान केशरी आणि असा लांबडा असतो आणि त्याचा गोडवा हा खूप सुंदर, म्हणजे त्याच्यात साखर वगैरे घालण्याची गरजच नाही. शिवाय पिकल्यानंतर पण त्याचा गोडवा आणि त्याचा वास इतका सुंदर येतो की तुम्हाला घरात शांत बसूनच देणार नाही. अशी ही व्हरायटी आणि ही स्पेशल म्हणजे काळिंजामध्येच मिळते. म्हणून मी आले स्पेशल दाखवायला की ह्या चिबडांमध्ये स्पेशल काय आहे, तर ही व्हरायटी आहे. आणि त्याशिवाय आणखीनही इतर ज्या व्हरायटी आहेत त्या देखील इथे आहेत, आपण बघितल्याच. मध्ये मध्ये रिमझिम पाऊस येतोय. चला आता आपण मी वर जाते. ही आहे गावठी भेंडी. हिला चिकटपणा फार असतो, पण ह्याचं देखील मी महत्त्व सांगते की गावठी भेंडीला चिकटपणा जास्त का असतो. तर हे सगळे गावठी भेंडी, ह्याचं फूल आहे. आपलं ज्यावेळेला आपण गौरीचे ओसे असतात त्यावेळी रानफूल बऱ्याचदा वापरलं जातं पूजनामध्ये, तर त्याच्यामध्ये भेंडीचं फूल असतं, त्यावेळी हे फूल वापरलं जातं. ही बघा आपली ही गावठी भेंडी, ही छान अशी गुलाबी लालसर पण होतात, ह्याहून पण डार्क गुलाबी म्हणजे आपल्या बीटचा जसा कलर असतो ना तशी देखील गुलाबी लाल अशी भेंडी होतात गावठी. ही थोडी वेगळी आहेत, सफेदही असतात, पोपटी असतात. अशी आपली गावठी भेंडी. म्हणजे थोडंसं सांगायचं झालं तर स्पेशालिटी फक्त मी भेंडात चिकट का असतो हे नाही सांगत आहे. आपली कोकणातली माणसं ही छोट्या छोट्या खेड्यापाड्यांमध्ये, दऱ्याखोऱ्यांमध्ये राहतात आणि त्यावेळी आपल्याकडे जो उगवणारा भात आहे बऱ्याचदा सुवर्ण आणि त्याला गावठी भातच म्हटलं जातं, त्याला थोडासा चिकटपणा जास्त असतो. आजकाल लोकांना फॅशन म्हणा किंवा खायला आवडत नाही म्हणून म्हणा किंवा ते डबल पॉलिश आणि बारीक भाताकडे वळले आहेत. आता त्यांना ते थोडंसं फॅशनचं आणि आवड म्हणून खाल्लं जातं, पण प्रत्येक भागामध्ये पिकलं जाणारं पीक हे त्या भागामध्ये स्पेशली का पिकतं त्याचं कारण आपण शोधलं पाहिजे. देवानी ते का बनवलं आहे, तर त्याचं कारण असं, गावठी जो भात असतो त्या ज्यावेळेला आपण शिजवतो तर त्याला चिकटपणा जास्त असतो. तो जो चिकटपणा, तो जो स्टार्च असतो तो आपल्या बोन्ससाठी, आपल्या जॉईंटसाठी खूप चांगला असतो आणि त्यामुळे तो आपल्या ह्या भागामध्ये पिकतो. आजकालची लोकं बारीक भाताकडे आणि डबल पॉलिश भाताकडे वळले आहेत आणि त्यामुळे <laughs> जॉईंट पेन वाढले आहेत सगळ्यांना. पूर्वीच्या लोकांना नव्हतं, कारण तेच गावठी भात सगळं खायचे आणि आता थोडंसं इव्होल्युशन झालं आहे. ही जी आपली भेंडी असतात ती नॉर्मल भेंड्यांपेक्षा खूप जास्त चिकट असते. जेव्हा आपण भाजी बनवतो त्याला चिकटपणा फार, पण त्याचं देखील कारण तेच आहे, ते आपल्याला बोन्सना नॅचरल स्निग्धपणा जो असतो तो आपल्या बोन्ससाठी खूप चांगला असतो. त्यासाठीच ही गावठी भेंडी जास्त चिकट असते, कारण ही कोकणातली भेंडी आहेत आपली. आणि छान छान तुम्ही बघू शकता फुलं आली आहेत, भेंडी आली आहेत. तर तेच हे कारण आहे की गावठी जे आपल्या प्रदेशात पिकतं तेच का खावं, तर त्याचं कारण आहे की देवानी बनवलं आहे, त्याचं कारण काहीतरी आहे की ते आपल्यासाठी का गरजेचं आहे, म्हणून ह्या गोष्टी ज्या आपल्या प्रदेशात पिकतात त्याच खाव्यात. मंडळी, हा आहे आपला गावठी पडवळ. ह्यापेक्षा लांब लांब पडवळ म्हणजे माणसापेक्षाही लांब लांब पडवळ तुम्ही बघितलं असेल, पण ते पडवळ असतात हायब्रीडवाले, पण हे आपले गावठी पडवळ आहेत. मुळात पडवळ सगळीकडेच होत नाहीत, झाले तर त्याचं नशीब असतं. तसेच हे नशीबवान तुम्ही बघू शकता कसे छान लटकतात हे पडवळ. आणि ह्या पडवळांना एक नॅचरल जो फ्लेवर असतो पडवळाचा तो खूप सुंदर असतो. असे हे पडवळ आहेत, कारण जे आपण हायब्रीड पडवळ खातो ना त्यांना तो फ्लेवर नसतो. आणि ज्यावेळी आपण पडवळ बिरडं करतो म्हणजे त्यावेळी घरामध्ये सांगावंच लागत नाही आज घरात काय बनलं आहे. त्याचपैकी हा आपलं छान गावठी पडवळ. हे आपलं भेंड्याचं एक आहे इकडे.
हे असे राहील एक दोन दिवस राहतो पडवळ.
हो राहतो. हे बघा काकड्या, ह्या खूप छोट्या छोट्या आहेत. हे बघा, हा जो तवसा लटकताना दिसतोय ना हा बियाण्यासाठीचा असतो. ज्याला बियाण्याला होतो त्याला त्याचा रंग पिवळा होतो. आता आपण बघू शकता हा विक्रांतदादाचा मळा आहे आणि इथली जवळपास काढणी सगळी उरकलेली आहे, काढून झालेले आहेत. म्हणजे हे अशा व्हरायटीचे गोलू मोलू मोठे मोठे चिबडं असतात ना ते वाले इथे असतात. आणि ते आता बराचसा काढा झाले म्हणून ही मधली जी पानं पिवळी पडलेली दिसते ती चालून आता खराब झाली आहेत आणि एकदम रेडी होऊन गेले. तुम्ही बघू शकता इथे मध्ये देखील एक हा बघा पूर्ण रेडी होऊन गेले. तर आता इथली काढणी संपलेली आहे. आता आपण आणखीनही फिरूया आणि माहिती घेऊया. चला विक्रांत दादा, थोडीशी माहिती सांग ना मला आता.
हा. हम्म. तर ही आपण बघतोय ती चिबडी आहे. चिबूड म्हणजे काही लोकांना त्या चिबडीबद्दल काहीच माहिती नाही, बरोबर आहे ना?
हो हो
चिबूड बोलल्याच्या नंतर काही लोकांचा समज काय होतो की हा भोपळा आहे.
हो, भोपळ्यासारखाच दिसतो.
तर हा बियाणा किंवा आपण हा वाण बोलतोय ना, तर आपल्या ह्या कोकणात आणि कोकणात बघायला गेलं तर श्रीवर्धनमध्ये आणि श्रीवर्धनमधून काळिंजातून सुरुवात होतो.
हां, काळिंजत स्पेशल.
ह्या काळिंजाचा स्पेशल चिबूड आहे.
हो.
आता ह्याच्यात चिबडामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत, म्हणजे प्रकार आहेत.
हम्म. हो.
आता तर आपण अगोदर हे शूट केलेलंच आहे तो कुठले कुठले प्रकारचे आहेत ते.
बघितलं आपण. हो हो.
तर ह्याची लागवड आम्ही जे सुरुवातीचा पाऊस पडतो ना जूनचा, त्या आळी करतो.
हम्म.
आळी आता बघायला गेलं तर दाखवतो इथं पुढे येऊन.
हां हां, दिसतायत का बघूया.
हे बघा, हे इथून आपण असे मातीचं हे करतो, डुंग करतो छोटासा, हा मोठा, आणि त्याच्यामध्ये बिया लावतो आपण.
हां हां हां, थोडेसे डुंग करतो. हां
8 ते 10 बिया लावतो आणि ते रोपं उगवल्याच्या नंतर आपल्याला वाटले ना की चांगली कुठली रोपं आहेत ती आपण 6 ते 7 रोपं ठेवतो.
हां हां. हो हो हो, हेल्दीवाले ठेवायचे.
हा हा अशी ठेवतो आणि मग त्यांची वाढ होत जातं.
हम्म.
त्यासाठी आम्ही रावामध्ये किंवा आपल्या ह्या कोकण भागामध्ये अजूनही जी गावठी आपण गुरंढोरं आहेत ना ती पाळली जातात आणि त्यामुळे आम्ही ह्याच्यासाठी जी लागवड करतो त्यावेळेला सेंद्रिय खताचा वापर करतो. उदाहरणार्थ कंपोस्ट खत किंवा आपण जो शेणखत बोलतो तो आम्ही लागवडीसाठी त्याचा वापर करतो.
हां हां, म्हणजे ते हेल्दी असतात एकदम.
हा हा.
अच्छा.
असा. आणि नंतर मग हे काढणीला कुठल्या टर्मपर्यंत होतात?
काढणी आता लागवड केल्याच्या नंतर साधारण 20 ते 21 दिवसानंतर त्यांना फुलं यायला सुरुवात होतात.
हां हां.
म्हणजे छोटी छोटी फळं यायला तयार होतात.
छोटे. हां हां.
त्याच्यानंतर साधारण 1 ते 1.5 महिन्यामध्ये ते फळं, 1.5 ते 2 महिन्यामध्ये फळं काढणीला योग्य होतात.
म्हणून बऱ्याचदा हे आपण श्रावणाच्या आणि गणपतीच्या दरम्यान आपल्याला छान फळं बघायला मिळतात.
हां. हां, बरोबर. हां, बरोबर.
आणि तीच ही आता आपली वेळ आहे. आता श्रावणाचं जवळपास एंडिंग आलं आहे आणि उद्या परवालाच आपले गणपती येत आहेत.
होय, बरोबर आहे.
तर आपण बघू शकता दादाचा जो मळा आहे तो परफेक्ट टायमामध्ये तयार झालेला आहे. म्हणून आता गणपती यायच्या वेळेला म्हणजे तो सांगतो की लावल्यानंतर 2 महिन्यापर्यंत फळं यायला सुरुवात होते.
यायला तयार.
त्यामुळे आता इथली काढणी काढून मळ्यातलं म्हणजे बऱ्याचदा पीक पूर्ण घेऊन झालेलं आहे आता.
हां.
असं आता दादाचा आपण मळा बघितलाय. आता आपली इथे <laughs> एक काका आहेत, मी त्यांची देखील आता मुलाखत घेणार आहोत. आपण त्यांच्या मळ्याजवळ जाऊया, चला. म्हणजे आता मी मध्येच थोडी थांबली, त्याचं कारण असे मला विक्रांत दादाला विचारायचं होतं की कुंपणांना म्हणजे कुंपणाला ही साडी आणि हे प्लास्टिक का लावलेलं आहे? दादा त्याचं कारण सांग मला जरा.
तर हे साडी लावण्याचं कारण म्हणजे आपल्या इथं उपद्रवी म्हणता नाही येणार नाही, पण एक साळींदर प्राणी आहे ना, हां, तो काय करतो, कुंपणाला असा होल मारून येतो आतमध्ये आणि जे चिबड आहेत ना ते त्यांनी एक खाल्ला तरी त्याचा पोट भरणार आहे, पण तो काय करतो, 7 ते 8 चिबडं एक रात्रीत नाश करून टाकतो.
हां. अच्छा. हां हां हां. हां हां. हां, मग त्याला उपद्रवीच म्हणतात.
हां हां,
<laughs> हां, म्हणजे साळींदर आहे तो.
असं आहे. हां हां.
आणखीन कुठले प्राणी आहेत?
त्याच्यानंतर हे जे आपण बघतोय ना प्लास्टिक फडफडणारे, तर ते माकडांचा त्रास आहे म्हणून तेही आम्ही ते प्लास्टिक लावतो.
हां हां हां. हां हां.
कदाचित त्याला घाबरून ते पळून जातील म्हणून ते आम्ही नाही घाबरत.
पण ते घाबरतात? <laughs> नाही घाबरत.
<chuckles>
मग इथे रानटी डुक्कर पण आहेत?
हां, रानडुक्कर आहे.
रानडुक्कर आहेत. मग म्हणजे इथे साळींदर, रानडुक्कर, माकड, आणखीन कोणते येतात प्राणी?
सुरुवातीला जेव्हा आपली रोपं तयार होतात ना, तेव्हा ससे असतात ना, ते पानं खातात.
हां, ससे.
हां,
म्हणजे तुम्ही बघताय की मंडळी ह्या एवढ्या वन्य प्राण्यांपासून वाचवून आपल्याला ही छान चिबडं खायला मिळतात. तर हे त्याचंच मला कारण विचारायचं होतं की हे उपाययोजना केलेल्या आहेत, म्हणजे त्याचा उपयोग फार कमी होतो, पण घाबरवण्याचा आपण प्रयत्न करतो, त्यासाठीच्या उपाययोजना आहेत या.
हो, प्रयत्न करतो.
चला आता आपण पुढे जाऊया. काका तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र बालकृष्ण तोडणकर.
अच्छा, बरं.
हां.
आपण किती वर्षापासून चिबूड करताय?
माझा साधारण 45 वर्ष हा व्यवसाय आहे.
अरे वा,
45 वर्ष मी हा व्यवसाय करतोय.
माझं वयही नाही म्हणून आत्ता व्हिडिओ करताय <laughs> आली आपल्याला. <laughs> बरं काका, आता मला तुम्ही काय सांगा माहिती आहे, तुम्ही एवढं 45 वर्षापासूनचं तुमचं एक्सपिरियन्स आहे. काकडी कशी लावतात ही बऱ्याचदा लोकांना माहिती असते. थोडं चिबूड लावण्यापासूनची थोडीशी प्रोसिजर मला सांगा.
चिबूड म्हणजे पाऊस पडायच्या अगोदर किंवा पाऊस पडल्यानंतर, म्हणजे तो आळी मारून झाल्यानंतर त्याच्यात 8-10 बिया लावल्या जातात.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर एक 4 दिवसांनी ते रोप उगवतात.
हं.
ते उगवल्यानंतर थोडी थोडी त्याला म्हणजे भर दिली जाते. भर दिल्यानंतर रोपं मोठी होतात.
हं. हं.
रोपं मोठी होतात, त्याच्यानंतर त्याला वेळी फुटतात.
हं.
वेळी फुटल्यानंतर कमीत कमी एक 15 ते 20 दिवसांनी ते रोपं पुढे आल्यानंतर ते जमिनीत गाळले जातात.
हां, म्हणजे जसं आपण रताळ्याच्या वेलांना जसं आपण थोडीशी भर घालतो, तशी त्या प्रत्येक देठाच्या खाली आपण असं भर घालतो.
हां हां हां, वेळ वेल, हां, भर घातली जाते. भर घातली त्याच्यानंतर त्या भरीला पुढे म्हणजे ताना जसं जसं तो वेळ वाढत जाते त्याला फुटवा होत जातो, म्हणजे वेळी फुटत जातात.
हां, बरोबर. वाढत जाईल. हां. हां हां.
त्याच्यानंतर जवळजवळ कमीत कमी एक महिन्यानंतर त्याला फुलं येतात.
हां.
फुलं आल्यानंतर का 1.5 ते 1.75 महिन्यानंतर त्याला फळं होतात.
हं, हं, हं.
आणि ते तयार होण्यासाठी तुम्हाला कमीत कमी मला वाटतं 21 ते 21-22 दिवस लागतात. 21-22 दिवसांनी ते पूर्ण तयार होतं, म्हणजे काढणीच्या ह्याच्यात होतं.
हं, हं, हं. हं. ते बघा. <laughs> बोला.
हां हां, नंतर मग ही फळं आम्ही आमचे व्यापारी आहेत श्रीवर्धनमध्ये, त्या बा बा म्हणजे बाजारमध्ये आम्ही ते व्यापाऱ्याला देतो.
अच्छा. हं.
व्यापाऱ्याला दिल्यानंतर मग आम्हाला साधारण एक एक फळाला भाव चांगला मिळतो.
त्याला भाव चांगला मिळतो?
ही खायला रुचकर असतात.
हां, हां.
ही खाताना तुम्हाला सांगते, तुम्ही कापून म्हणजे साखर टाकून खाऊ शकता, त्याच्यात दही आणि त्याच्यानंतर मग ज्यूस पण याचा बनवला जातो.
हो, हो.
हा ज्यूस पण अतिउत्तम.
आणि आम्हाला माहिती आहे ना, पिकल्यानंतर तर कोणाला शांत बसूनच देत नाही, एवढा छान घमघमाट सुटतो.
हां, हो हो हो, ते नाही हो.
म्हणजे मी बघितलं की मार्केटमध्ये चिबडाच्या वासाच्या अगरबत्त्या देखील मिळतात.
आणि त्यात हो हो
अगरबत्तीची गरजच नाही. गणपतीमध्ये आमच्या मखरामध्ये ज्याला चिबूड बसतो त्यावेळेला अख्खं कुटुंब बसून हा चिबूड खातो.
हो.
<laughs> एवढा सुंदर घमघमाट सुटतो. दादा, आता तुम्ही बरीचशी मंडळी ह्या चिबडाच्या पिकांमध्ये आहात, पण आणखीन मंडळींनी आपल्या आणखीन ग्रामस्थांनी याच्यामध्ये येणं गरजेचं आहे, कारण आता मी बघते की काळिंजामध्येच जर होत आहे तर मग आपण आणखीनही चिबूड इथे पिकवू, बरोबर ना?
हो, आहे गरजेचं. पिकवू शकतो.
मग नक्कीच जर आणखीन जर चिबडं काढली तर पुढच्या वर्षी नक्कीच आपण चिबूड महोत्सव करू, जो काळिंजाचा स्पेशल असेल.
नक्कीच आपण चिबूड महोत्सव आपल्या इथं करूच.
नक्की नक्की. म्हणजे मंडळी, आपण जे बघतो की इतर ठिकाणी म्हणण्यापेक्षा आंब्याच्या बागेमध्ये जाऊन आंबे आपण हाताने काढून म्हणजे आंबा महोत्सव देखील केला जातो. स्वतःच्या हाताने आपल्याला आंबे काढता येतात. तसंच आपण चिबडाच्या मळ्यामध्ये येऊन डायरेक्ट चिबूड काढू शकतो. असा आपण चिबूड महोत्सव करू. इथे काकडी आहे, काकडी महोत्सव देखील करू. म्हणजे आपल्या ज्या काकडी म्हणा की आपल्या गावठी ज्या रानभाजीपाला आहे त्याचा पण महोत्सव करू इथे. असं छानपैकी तुम्ही बघताय सगळं कसं एन्व्हायरमेंट आहे इथलं. मंडळी, मी आता तवस्याच्या मांडवाखाली आली आहे आणि मी बऱ्याच वखतपासून तुम्हाला तवसे दाखवलेत <laughs> झोपलेले मांडवामध्ये. हा बघा, हा एक मोठा आहे आणि हा बियाण्याला झालेला आहे, एकदम मोठा आहे. असे बरेच आहेत, छोट्या छोट्या काकड्या पण आहेत, छोटे छोटे तवसे पण आहेत. हे तवसे इतके मोठे होतात ना की अगदी अर्धे माझ्या हाईटपर्यंत पण तवसे होतात. असा हा तवशाचा मांडव आहे.
हा, ते मोठे याच्यापेक्षा वेगळी.
मंडळी, ह्या तवशाने आकार बघा कसा घेतलाय. हा बघा, इथून एवढा मोठा आहे आणि तो असा कडकीमधून बाहेर आला.
मंडळी, आणखीन काळिंजा गावाची जर स्पेशालिटी सांगायची झाली तर मी बऱ्याचदा येथे कांदळवनाचे शूट करण्यासाठी, तर आपलं जे मँग्रोव्ज कांदळवन आहे तेही आपल्या काळिंजा गावालाच आहे आणि अजूनही नॅचरल आणि स्वच्छ आहे, इथे पोल्युटेड नाही आहे. आणि आपला विक्रांत दादा आत्ता जो आपल्याशी बोलत होता तोच तिथली ट्रेल करून देतो, म्हणजे तिथली माहिती सांगतो जमिनीवरची देखील आणि पाण्यामधून देखील. आणि आपल्या आणखीन महिला आहेत, मी बरेच ब्लॉग अपलोड केलेले आहेत, ते बघितलं नसेल तर जाऊन नक्की बघा. दुसरं आणखीन सांगायचं झालं तर इथली लोकं अजूनही गुरंढोरं सांभाळतात आणि इथलं दुग्ध व्यवसाय मोठा आहे, म्हणजे चांगला आहे. खूप म्हैशी आहेत, गायी आहेत अजूनही ह्या गावातल्या. इथली गावातली लोकं अजूनही शेती करतात, मळे करतात, आणखीन खूप साधी आहेत, म्हणजे गावचं विश्व अजूनही इथे टिकून आहे. आणि वन्य प्राण्यांच्या ह्या सगळ्या उपद्रवांमधून पण आपल्याला हे सणासुदीलाही छान अशी भाजीपाला, फळं तयार करून देत आहेत. तर आणखीन बरंच काय काय असतं असं गावामध्ये फिरताना. तसंच आपला छान असं साधंसं काळिंजा गाव आणि त्यामधले फेमस असे आपले हे चिबूड. तर आता मला विक्रांत दादा छान <laughs> पडवळ आणून देतोय आणखीन. ते पडवळही मी घेऊन जाते आता घरी, काढून आणल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता भेंडीचं मळा आणि इकडे पुन्हा आलंय. सगळीकडे असे छान मांडव घातलेले आहेत, सगळीकडे छान भाजीपाला झालाय. खूप दिवसानंतर असं छान मळ्यात जंगलात फिरायला आली आहे, नाहीतर मी खूप मिस करत होते, कारण निसर्ग चक्रीवादळानंतर हरिहरेश्वरचं जंगल पूर्णपणे जंगलच झालं आहे खूप, म्हणजे आता शिरताही येत नाही आहे. त्यानंतर असं थोडंसं मळ्यामध्ये वगैरे फिरण्याचा चान्स आज खूप दिवसांनी आला, त्यामुळे खूप छान वाटतंय. आता आपण दादा जे काय देतोय भाजीपाला ते घेऊन आपण निघूया, कारण उशीरही झाला आहे आता. हां चला मंडळी, क्लायमेट बघा काय सुंदर आहे. म्हणजे हे बघू शकता, मधूनच ढगांमधून असे छान सूर्यकिरण आलेत आणि मला खजाना दिसलाय बघा. <laughs> ही सगळी टेस्टीवाली आपली जी लांबडी मी दाखवली गोडवाली, ती चिबडं आहे ती. मस्त चिबडं काढून ठेवली आहेत आणि हा मस्त क्लायमेट, मळा, वा वा वा. आपण आता ह्या मस्त क्लायमेटमध्ये बाहेर पडतोय. हिरवगार चार ही बघून असं वाटतं आपल्या गायींना इकडे चरायला आणावी. <laughs> तर बाहेर पडूया आपण. मंडळी, आता आपण इथून आलोय आणि मळ्यातून आल्यानंतर काकांच्या ॲब्सेन्समध्ये या दोन दादांनी इथली चिबडं सांभाळली. काकांनी आपल्याला खूप छान माहिती दिली, विक्रांत दादांनी पण खूप छान माहिती दिली. मला भेट दिलेत ना त्यांनी, दाखवा दाखवा जरा. हां, वैभव काका पण आलेत. तो योगा योग काका, वैभव काका आला तर मला त्यांनी भेट दाखवतात विक्रांत दादांनी दिलेली.
हे बघा, माझ्यासाठी खूप झाली ही भेट. मोठे मोठे, हा तर केवढा मोठा आहे. पडवळ, काकडी आणि चिबडं छान. मंडळी, ही आपली काळिंजातली सगळी मंडळी. हा एक दादा सांगते, त्याचं स्पेशली मी उदाहरण देते, म्हणजे स्पेशालिटी सांगते हा दादा कोण आहे. तर या दादाचं नाव आहे अमर तोडणकर आणि सध्या आपल्या ह्या भागातलं प्रगतिशील शेतकरी म्हणून आपला अमरदादा फेमस आहे. त्याला खूप अवॉर्ड्स देखील आता मिळाले आणि तो तशी प्रगती देखील करतोय. त्याची प्रगती म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की ह्या सगळ्या अडचणींमधून पण तो शेती करतोय, म्हणून मी त्याचा स्पेशली उल्लेख केला की अमरदादा योगायोगाने आला आणि तो योग असतो आणि बऱ्याचदा योगायोगाने आपली सगळी माणसं तशी भेटतातच. मी बघताय की वैभव काका पण आपल्याला तसाच भेटला. तर आता आपण बघितलं छान, आपण मळे फिरलो आणि मला दादानी खूप अशा भेटी पण दिल्यात. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जमलं तर नक्कीच पुढच्या वर्षी आपण चिबूड महोत्सव करू. चला तर मग, राम राम.